नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ. नर्मदे हर. गुरुदेव दत्त. तर दत्तजन्माची दुसरी कथा आपण श्रवण करणार आहोत. तत्पूर्वी दत्तस्मरण करूया. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तर ब्रह्मपुराणात दत्तात्रयांच्या जन्माची एक कथा आली आहे, ती अशी. त्रिकूट पर्वताजवळ पयस्विनी नदीच्या काठी आंत्री ऋषी आश्रम बांधून राहिले होते. त्यांनी ब्रह्मदेव, विष्णू आणि शंकर या तिन्ही देवांची पुत्रप्राप्तीसाठी उपासना केली. त्यांच्या तपश्चर्येने ते तिन्ही देव प्रसन्न होऊन त्यांच्यासमोर प्रगट झाले आणि आंत्री ऋषींना म्हणाले, आम्ही प्रसन्न झालो आहोत, तुला हवा तो वर मागून घे. तेव्हा आंत्री ऋषी देवांना म्हणाले, देवा, आपण तिघाही देवांनी माझ्या घरी पुत्ररूपाने जन्म घ्यावा, तसेच मला एक गुणवती आणि रूपवती मुलगी व्हावी. देवांनी आशीर्वाद दिला, तथास्तु. तेव्हा ब्रह्मा, विष्णू व महेश यांच्या कृपेने आंत्री ऋषींना दत्तात्रय, सोम आणि दुर्वास हे तीन पुत्र आणि शुभात्रयी ही कन्या झाली. तर अशा प्रकारे ही दुसरी कथा इथे समाप्त झालेली आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. नर्मदे हर. गुरुदेव दत्त.